है ना?
चलो आ जाओ, चलो आगे खड़े रह के इजारत करो. चलो.
नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शादल बाबा यांच्या उर्सानिमित्त आठशे अकरावी त्यांची जयंती आहे, त्यानिमित्त आपण जो उरूस केलेला आहे आणि आपण दरवर्षी इथं जो कार्यक्रम घेत आहेत तर भंडाऱ्याचा कार्यक्रम आणि इथून जी आपली चादर जाते आपल्या प्रतिष्ठानच्या वतीनं, त्याविषयी आपलं नाव आणि पूर्ण प्रतिक्रिया सांगा, आपली माहिती द्या.
नमस्कार, अ, मी नाव सांगण्यापेक्षा एकच सांगतो की गेली पंचवीस वर्ष ज्यांनी ज्यांनी साथ दिली, काही लोक आज बी आमच्यासोबत आहेत, काही लोक आम्हाला सोडून गेली. सोडून गेली म्हणजे थोडंसं ते इन्सिडेंट म्हणजे ते वर गेली, असे कोण सोडून गेले नाही. आणि गेली पंचवीस वर्षापासून अ, आम्ही आज चादरचा कार्यक्रम करतो. छत्रपती शिवराय विचार मंचांच्या नावाने, छत्रपतीच्या नावाने आम्ही ही चादर अ, आमच्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहेत हजरत शादलबाबा, त्यांना ते अर्पण करतो आणि इथं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवतो. महाप्रसादासाठी जे काय लागतं ते सर्व आमचे मित्रपरिवार जे पंचवीस वर्ष आले सगळ्या गोष्टी नित्यनियमाने विचारपूर्वक आणि विचारून की काय पाठवू, हे पाठवतो, मी ते पाठवतो, असं होऊन आज सव्वीस वर्ष उजाडलं आणि त्याचा अभिमान आहे. आज आम्हाला बाबांकडनं आशीर्वाद आहे आणि बाबा आमच्याकडनं हे करून घेतात, यात आम्ही भाग्य समजतो आणि आमचा कुठेतरी हातभार त्यामध्ये लागतो. म्हणजे प्रत्येकाचा, म्हणजे आम्ही हे करतो तर कुणाच्या तरी एक लाख रुपये दिले आणि दोन लाख रुपये दिले आणि पाच लाख दिलेत म्हणून करत नाही. जे तूरडाळ, तांदूळ, मसाला
भंडारा
वस्तू स्वरूपात आहे.
नाही ना सगळं म्हणजे ते पाठवतात ऑलरेडी. आणि हे पंचवीस वर्षाची आत्तापर्यंतची मालिका आहे. छत्रपतींच्या नावाने आत्तापर्यंत अखंड महाराष्ट्रामध्ये कोणी चादर चढवली नव्हती. त्याची सुरुवात आम्ही सर्व हे जे आता इथं आहेत यांनी केली.
मंचाच्या वतीनं.
मंचाची नाही, मंच बी ठरला, अजून रजिस्टर बी नाही, पण तो मंच असा ठरला.
श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या नावाने
पहिले श्रीमंत योगी प्रतिष्ठान, त्याच्यानंतर मग छत्रपती शिवराय विचार मंच. पहिले आमचं वादळ ग्रुप होतं, मग ते आम्ही बदललं.
भगवं वादळ,
हा नाही भगवं नाही, फक्त वादळ ग्रुप होतं, काहीतरी वादळ आणायचं होतं, आमची त्या अपेक्षा होती.
फक्त वादळ ग्रुप. हा,
पण नंतर मग थोडंसं इन्सिडेंट घडले, काही गुन्हेगारी घटना घडल्या, आमच्या त्या टी शर्टवर नावं आली ग्रुपची, त्याच्यामुळे मग आम्ही म्हणलं की ते आता ग्रुप आपण बी थोडंसं एजड झालोय, आपण बी थोडं शाणे झालोय, आता ग्रुप बी करण्यापेक्षा आपण एक मंच स्थापन करू, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम, हा हिंदू मुस्लिम ख्रिश्चन म्हणजे सर्व घटकातली एकत्र येऊन आम्ही हा निर्णय घेतला की छत्रपतींच्या नावाने कुठेतरी एखादा कार्यक्रम असा करू की अख्ख्या महाराष्ट्रात तो कुठं होत नसावा.
त्या मंचाचं रूपांतर झालं धर्माचे.
म्हणून आम्ही मंचाच्या नावाने सव्वीस वर्ष झाले तो कार्यक्रम करतो. ह्याच्यामध्ये कोणी एका व्यक्तीचा कुणाचाच, त्यात मी पण असेल, असं सहभाग असा नाही, हे सर्वांचं युनिटीमध्ये तो कार्यक्रम सव्वीस वर्ष आले आज चालू आहे.
सर्व मिळून
आणि याला कोणी अध्यक्ष नाही किंवा कार्याध्यक्ष नाही किंवा संस्थापक नाही किंवा काही नाही.
यापुढे.
हे सगळं फक्त मित्रपरिवार आणि सर्व जे मानतात छत्रपतींना. आणि माझी एक प्रामाणिक प्रामाणिक इच्छा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो विचार केला होता तो विचार हा सर्व तळागाळापर्यंत गेला पाहिजे. छत्रपतींच्या नावावर राजकारण करणाऱ्या लोकांनी बी त्याचा अभ्यास केला पाहिजे. आता आपल्याबरोबर छत्रपतींचे मुस्लिम घराण्यातले सरदार त्यांचे वारीस आहेत मागं, आणि हे त्यांच्याकडे सत्य पुरावे आहेत. आज मुस्लिम मावळे बी होते महाराजांकडं, पण ते हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद ह्या मुद्द्याखाली दबले गेले, थांबले गेले. येणाऱ्या काळामध्ये त्यांनाही चाल मिळाली पाहिजे. आणि प्रत्येक मित्र, प्रत्येक छत्रपती शिवराय विचार मंच असू द्या, श्रीमंत योगी प्रतिष्ठान असू द्या, आमचं कैलासवासी किसन सीताराम आणि लक्ष्मण सीताराम काशी फाउंडेशन असू द्या, आमचं समस्त राजपूत शिवजयंती महोत्सव समिती असू द्या, ह्याच्यातनं सर्व लोक एकोप्यात आले पाहिजेत, एकत्र आले पाहिजेत आणि ते खूप महत्वाचे आहे येणाऱ्या काळासाठी. आणि येणारं भवितव्य खूप मोठं आहे आणि ते होणार. छत्रपतींचा आशीर्वाद आम्हाला सव्वीस वर्ष आहे, याच्या पुढच्या काळात बी राहणार. आम्ही छत्रपतींना नावापुरतं मानत नाही, आम्ही मनातनं आणि हृदयातनं मानतो. म्हणून आज इथं सर्व समाजातले सर्व जाती धर्मातले लोक एकत्र आजही आहेत.
नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
आपण श्रीमंत योगी प्रतिष्ठान अध्यक्ष या माध्यमातून आपण जेव्हा पद भूषवत आहेत तर आपण हे पंचवीस सव्वीस वर्षे जे कार्यरत आहात तर ह्याविषयी आणि आपली जे दरवर्षी जी रूपरेषा जी असते त्याविषयी माहिती द्या.
हम्म. आमची अशी रूपरेषा असती, आम्ही वर्षातनं दोनच कार्यक्रम करतो. एक शादल बाबाचा दर्ग्याचा अं, चादर चढवायचा कार्यक्रम, त्याच्यानंतर अं, आमचा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो. शिवजयंतीला आमचं पाच हजार लोकांचं जेवण, पाच हजार लोकांना पाणी वाटप, दोन हजार लोकांचं फ्रूट वाटप, दोन टन सॉरी दोन हजार लोक नाही पण दोन टन फ्रूट वाटप असतं.
कुठे असतं ते?
आपलं अं, लाल महाल, जिथं सोन्याचं नांगर फिरलं, जिथं स्वराज्याची स्थापना झाली की सुरुवात झाली, जिथनं सोन्याचं नांगर फिरलं त्या भूमीमध्ये आपण तो कार्यक्रम राबवत असतो. त्या कार्यक्रमाला शिव छत्रपती विचार मंच, गणेश भाऊ काची, मी, अं, दिलावर भाऊ शेख, आम्ही श्रीमंत योगी प्रतिष्ठान आणि आपले सगळे मीडियाचे लोक पहिल्यापासून आपण पंचवीस सव्वीस वर्ष आमचं हे कार्यरत काम चालू आहे. आज आज अखंडित काम चालू आहे. कोरोनाच्या काळात मध्ये थोडं बंद होतं, दोन वर्ष थोडा ब्रेक झाला, पण त्याच्यानंतर कंटिन्यू आमचं काम चालू आहे. तीनशे लोकांच्या का लोकांपासून चालू केलं होतं, आज पाच हजार लोकांपर्यंत आम्ही जेवण अन्नदान छत्रसाल चालतोय आणि ते आमचे प्रयत्न आहे.
अन्नदान छत्र चालू आहे
अजून पुढं वाढावं इच्छेने आणि जे असेल ते कार्य आमचं पार पडावं तेवढीच महाराजांपुढे इच्छा आहे. महाराजांसाठी की ज्यांनी ज्या भागात राजमाता जिजाऊंनी आणि महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून सोन्यासारखं धान्य पिकवलं आणि ते सोन्याचा घास जनतेच्या तोंडात घातला, तोच घास श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या तर्फेने आम्ही जनतेच्या तोंडात घालायचा प्रयत्न करणार आहे.
श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीनं.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मी दिलावर उर्फ भाईराज शेख, जो पुण्यामध्ये जन्म घेतला आणि ह्या म्हणजे प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करून जिथं चुकीचं वाटलं तिथं भांडलो तो मी. सगळं करत असताना विचार केला की पण आपले प्रत्येक मित्र वेगवेगळ्या धर्माचे ना,
हम्म. एकोपा केला पाहिजेत असा विचार मनात आला
वेगवेगळ्या धर्माचे ना, मग चुकून जर एखादा आपण कार्यक्रम ठेवला तो एक वैयक्तिक धर्माचा असेल तर तिथं जो त्या धर्मात बसत नाही आपला मित्र तो येणार का? की ये असं ज्या समाज म्हणेल की अरे तू कसं काय चालला, तो टाळल. मग काय करायचं? त्या हिशोबाने आम्ही शादल बाबा जिथं प्रत्येक धर्माचा माणूस येतो त्याचा उरूस करायला ठरवलं
सर्व मित्रमंडळीमध्ये.
सर्व मित्रमंडळीमध्ये, म्हणजे गेट टुगेदर करायला ठरवलं. आणि गेट टुगेदर म्हणजे हा उरूस होता. म्हणून इथे आपण काहीतरी जेवण करू. सुरुवात केली पाच किलो, म्हणजे कॅपॅसिटी होती आपली तेवढी, त्या हिशोबाने सगळं जमवलं.
न्याज हा न्याज प्रमाणाने
पाच किलोचं हे केला, सगळे मित्र आले, सगळे मित्र भेटले. मग सगळ्यांनी सांगितलं अरे दहावी नंतर मी इकडे गेलो, मी ह्या कॉलेजला आणि ते आलतो, जे काही विषय झाले. मग त्यांनी सांगितलं कुठं कुठं कसं चाललंय, म्हणजे आपलं कर, अरे इथून आपल्याला आपल्या मित्रांची भावना काय, तर वेळ कुणालाच नाहीये, संसार मोठा आहे, वेळ कुणालाच नाहीये, संसार मोठा आहे. पण आपण कार्यक्रम असा ठरवला की इथं प्रत्येक जण येतोय. ते माध्यम चालू झालं आणि आज पंचवीस वर्ष ओलांडून सव्वीस वर्ष चालू केलं. ते ठरवलं आमच्या शाळेपासून म्हणजे बालवाडीपासून दहावीपर्यंत जे मित्र होते ते एका वर्गातले नव्हते, एका धर्मातले नव्हते.
त्यांनाच एकोपा केला. हा,
हा, फक्त ज्यांचं मला आवडलं, ज्यांना मी आवडलो, ते आम्ही सगळे एकत्र होतो,
बालमित्र,
बालमित्र. आणि त्यातून हा एकोपाचा सुंदर कार्यक्रम हा चालू झाला.
आणि तेव्हापासून चालू केला.
आता सव्वीस वर्ष व्यवस्थित चाललाय. आणि ही प्रेरणा देणारे प्रेरणास्थान आमचे शिवाजी महाराज होते, कारण त्यांनी हिंदवी स्वराज्य चालू केलं.
पण आता जे आपण जो कार्यक्रम घेतला, जो भंडाऱ्याचा वगैरे आपण करतायत, चादर वगैरे चढवतायत, तर या सव्वीस वर्ष आज पूर्ण झालीत, तर याचं सर्व श्रेय सर्व कार्यकर्त्यांना वगैरे आपली मित्रमंडळीला काय सांगू इच्छिता?
हे सर्व श्रेय प्रत्येक त्या माणसाला आहे ज्याला महाराज कळतात.
ज्याला महाराज कळते त्या प्रत्येक माणसाला आहे. कारण ज्याला महाराज कळतात तो प्रत्येक माणूस इथं असतो.
मग शुभेच्छा आहे आपल्याला.
म्हणजे कौतुक उरूस हा दर्ग्याचा आहे, ते एक संत आहेत, पण त्या संताला प्रत्येक धर्माने मानायचं ही शिकवण पण महाराजांचीच आहे.
चालेल, म्हणजे पुढच्या कारकिर्दीला Pune Digital Media च्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.